आमंत्रित करते शीतल राठोड.
नमस्कार, मार नाम शीतल राजू राठोड, म वर्ग सातवी शिकूचू. आज महात्मा ज्योतिराव फुले येर पुण्यतिथी येर निमित्त आज आपण आता शे जमा येमेलचा. आज उंदूर पुण्यतिथी हाय केन मन दुःख वाटरोच आणि उंदूर जयंती साजरा पुण्यतिथी आज साजरा करीत वो सुद्धा आनंद वाटरोच. आपण ये म्हणजे ये व्यक्ती ये व्यक्ती नुसार आपण मोठे म्हणजे काम करेन चाहचं. हे व्यक्ती हा एक वादळ येतो जे राजा आपण पुण्यतिथी साजरा करीचा वर वर म्हणजे ये वादळेर मृत्यू अकरा नोव्हेंबर अठराशे नव्वद साली ये वादळेर मृत्यू येगो आणि हाय सामने आपण घणो वाईट वाटच. आज उंदूर म्हणजे पुण्यतिथी साजरा करीत आपण वाईट वाट वाटरोच. उंदूर सोबत उंदूर सोबतेर एकच म्हणजे सावित्रीबाई फुले हाय उंदूर सोबतेर एक दुसरंच उंदूर उंदूर तांडरी जे वो आपण छोरी उंदून शिकार घणो मोठो प्रयत्न किती आपण वर वजेती साथ आज बेसमेलचा हाय आपण आपण आज भाषण सांभाळरीचा उंदूर विषयीच आपण आता पूर्ण ज्ञान रेंचाचं जे विषय आपण म्हणजे आपण आपण ज्ञान दिनेचा आपण शिकेर एक जिद्द दिनेचं वैर विषय आपण कृतज्ञता व्यक्त करेंचाचं हाय मोठो संस्कार आपण लेंचाचं. आणि आणि आज आपण इंदूर पुण्यतिथी साजरे करीचा वर मन घणो मोठो म्हणजे घणो मोठो आनंद येरोच. आणि उंदून आपण इंदूर विषय एक चित्रपट बी आपण देखमेलचा आणि वमेती आपण एक मोठं जिद्द लेमेलचा. आणि इंदून म्हणजे जे जे जना उंदूर सुरुवात किती जना उंदूर कतरा अडचणी मैन जावे जामेलेच हाव हे हाय वो चित्रपटेम दकाळ मेलेचा. आणि उंदून मध्ये अर्धांगवायू हाय म्हणजे अर्धांगवायू येगो जना उंदूर आधो पार्ट पूर्ण बंद येगो जना पण वो कसं म्हणजे उंदूर छिचारून छोरी उंदूर शिकाय कसं प्रयत्न किते हा वो चित्रपटेम दकाळ मेलेचा. आणि आपण छोरी उंदूर हनु एक एक नव प्रेरणा म्हणजे वन मिळे वर वजेतीच आपण शिकरीचा. पहिले तर छोराने न शिकते ते शाळामाई तर आज आपण शिकेल घ्यायचा. पहिले छोराने शिकते ते शाळामाई आज आपण शिकरीचा पुन्हा नवी पूर्ण नव जिद्द पकडून उंदूर वजेतीच आपण शिकरीचा. उंदूर विषयी आपण कृतज्ञता व्यक्त करेन चाहचं. आज उंदूर पुण्यतिथी साजरा करेन साजरा करीचा हाव घणो म्हणजे घणो दुःख येरचं. जर हाव आज आपण म्हणजे जगेम रेतो तर आपण अतिथीचो ना घणो मोठो कृतज्ञता व्यक्त कितीचा करते. आणि वो जरी आज वो जर आपण म्हणजे स्वर्ग नरक हान जर रेतो तर वो शंभर टक्का स्वर्गेमच रेते. हा यात्रा मोठो काम वो किदेचा. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर ओन गुरु मानत हे तर उ कतरा मोठो मनके हाय आपण विचार करेन चाहचं. आणि उंदूर विषयी आपण अधिक माहिती आपण पुस्तके पुस्तके माहिती ले सकाचा. उंदूर आपण कृतज्ञता व्यक्त करेन चाहचं. धन्यवाद.